ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील जोंधळे विद्यासमूहाचे अध्यक्ष दिवंगत शिवाजीराव जोंधळे यांना दोन वर्षापूर्वी यकृताचा कर्करोग झाला होता. त्यांना या आजारातून बाहेर काढण्यासाठी पुरेपूर वैद्यकीय उपचार होणं आवश्यक होतं. परंतु शिवाजीराव जोंधळे नियंत्रक असलेल्या विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे आणि त्यांचा खरे कुटुंबातील मुलगा, मुलगी, सून, जावई यांनी शिवाजीराव यांची मालमत्ता हडप करण्याच्या उद्देशातून त्यांना वेळोवेळी त्रास देऊन वैद्यकीय उपचार घेण्यापासून वंचित ठेवलं. शिवाजीराव यांच्यावर कर्करोग आजारातून बरे होण्यासाठी यकृताची प्रत्यारोपण शस्त्रक्रिया गीता खरे यांनी होऊ दिली नाही. त्यामुळे आपल्या वडिलांच्या मृत्यूस गीता खरे आणि कुटुंब कारणीभूत आहे, हा शिवाजीराव जोंधळे यांचा मुलगा सागर यांचा दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाने प्रथमदर्शी मान्य करून गीता खरे यांच्यासह इतर आरोपींवर गुन्हा दाखल करून चौकशी करण्याचे आदेश विष्णुनगर पोलिसांना दिले.
ह्या पत्रकार परिषदेचं कारण असं आहे की माझे वडील जोंधळे विद्यासमूहाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव जोंधळे यांचं एकोणीस एप्रिल रोजी झालेलं निधन लिव्हर कॅन्सरमुळे, हे निधन नसून पूर्वनियोजित कट कारस्थान करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागे गीता खरे, वर्षा खरे, प्रीतम देशमुख आणि त्यांचे इतर परिवारातले आणि नातेवाईक या सगळ्यांनी मिळून केलेलं आणि रचलेला हा कट आहे. याबाबतची तक्रार मी विष्णुनगर पोलीस स्टेशनला दिलेली आणि प्रशासन, त्या प्रशासनावर दबाव टाकून प्रमोद हिंदूरावांच्या मार्फत हे सगळं दबाव तंत्र टाकण्यात आलं. कल्याण येथील गुंड प्रशांत देशमुख याच्या मार्फत गुंड पुरवण्यात आले गेले आणि ही सदरची हत्या आमच्या वडिलांचा उपचार, आमच्या वडिलांना प्रिस्क्राईब केलेली औषधं पासनं वंचित ठेवण्यात आलं. ते औषधं देण्यास मनाई करण्यात आली. त्यांना शेवटच्या त्यांच्या मृत्यूच्या दहा दिवस प्रत्येकाला त्यांना भेटण्यापासनं, त्यांच्यापासनं कोणत्याही प्रकारचा ॲक्सेस करण्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये ॲडमिट होऊन जो इलाज घ्यायला हवा होता त्याच्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना दहा तारखेला जी त्यांच्या म पोटामध्ये जे पाणी भरलं होतं मोठ्या प्रमाणात, ते पाणी टॅपिंग करून काढल्यानंतर दोन तासामध्ये त्यांचा डिस्चार्ज घेण्यात आला. हे खोटं भासवून की त्यांना पुढील उपचाराकरता घेऊन जाण्यात येत आहे, ते न करता त्यांना घरात डांबून ठेवण्यात आलं. त्यांना कोणत्या प्रकारचे गोळी, औषधं, पेन किलर्स हे देण्यात आले नाही. त्यांच्यासाठी काम करणारे त्यांच्या बरोबरचे सहकारी जे त्यांच्या लिव्हर कॅन्सरमध्ये त्यांना सगळी त्यांची सेवा करत होते, त्यांना सगळ्यांना घरातनं बाहेर काढून देण्यात आलं. त्यांना कोणत्याही प्रकारे घरी
तर अधिक माहितीसाठी गिता खरे यांना संपर्क केला असता त्यांचा मोबाईल बंद होता. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.